परभणीमध्ये एक धक्कादायक घटना घडलेली आहे. यामध्ये आईला भेटण्यासाठी एक मुलगा दुचाकीवरून जात असताना काय झाले बघा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. परभणी शहरातील गंगाखेड नाका परिसरातील विकास नगर येथे राहणारे सचिन नारायण जोगदंड हे औरंगाबाद येथून आपल्या आईला भेटण्यासाठी परभणीकडे येत होते. दरम्यान ते सेलू सातोनार रस्त्यावर आले असता समोरून येणाऱ्या दुचाकीसोबत त्यांच्या दुचाकीची जोरदार धडक झाली. या अपघातामध्ये सचिन जोगदंड त्यांच्या छातीला दुचाकीचे हँडल लागल्याने ते गंभीर जखमी झाले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. या अपघाताची माहिती मिळताच सेलू पोलीस ठाण्याचे पोलीस कर्मचारी शेख उस्मान, शिवदास सूर्यवंशी, राहुल मोरे घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर घटनास्थळाचा पंचनामा करून सचिन जोगदंड यांचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सेलू येथे उपजिल्हा रुग्णालयात पाठवला. तर या अपघातात दुसऱ्या बाईकवरील पती, पत्नी आणि दोन मुले गंभीर जखमी झालेली आहेत. मृत सचिन जोगदंड यांचे मोठे भाऊ विजय जोगदंड यांचे देखील काही वर्षापूर्वी असाच अपघाती मृत्यू झाला होता. आता आईला भेटण्यासाठी येत असताना सचिन जोगदंड यांचा अपघाती मृत्यू झाल्याने जोगदंड परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे.